तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि आता चालले आमची उडदाच्या पापडाची तयारी. काल झाले वडे आणि त्याच्यानंतर लगेच म्हटलं चला उडदाचे पापड सगळ्यांनाच लागते घरामध्ये, चटणी तळायला आणि लहान मुलांना डब्याला, त्याच्यामुळं मग आम्हाला पण थोडे जास्तच करायचे होते. तर 3 किलोचे पापड आहे आमचे आणि 1 किलो मुंगाची त्याच्यात डाळ घातलेली आहे. सर्व पुड्या मस्त मिक्सरमध्ये बारीक करून घेतल्या, चाळून त्या पिठात एकत्र कालून घेतल्या आणि मग दळून वगैरे चाळून मग पीठ ते मळायचं, एकत्र करून ठेवायचं. मग जेवढे पाहिजे तेवढ्या प्रमाणात आपल्याला रोज किती पापड करायचे तेवढंच पीठ मळायचं. आता आमचे फुलं असल्यामुळं आम्हाला एवढे एवढे खटी पापड होत नाही, पण आम्ही थोडे थोडे रोज करणार आहे. तर बघा सर्व माझी सासूबाई सर्व एकत्र करून राहिल्या, मिक्स करून घ्यायचं ते आणि थोडीशी त्याला लाल तिखट टाकलेली आहे. अशा प्रमाणामध्ये जेवढ्या प्रमाणे तेवढं मिरची टाकायची, म्हणजे तिखटपणा पापडांना चांगल्या प्रकारे असा येतो. काल होती वड्यांची धावपळ, फुलं पॅकिंग आणि सगळ्याच काही गोष्टीची धावपळ होती. आणि आज पण आता केव्हाची फुलं खुडायला आले, कारण जे सफेद सफेद फुलं ते खुडायलाच लागणार आहे. चला नाही खुडले तर परत आपली नुकसान होती. आणि घरी सासूबाईंनी पापडचं पीठ पण मळून ठेवलं आहे, तर पापड बी करायचे. तर कसे काम ॲडजस्ट होईल आता बघूया दिवसभरामध्ये, कारण काल रात्रीचे पार 11 वाजले तरी माझं काम आवरलं नव्हतं. आणि आज सकाळी लवकर उठून स्वयंपाक पाणी केलेलं आहे आणि कपडे धुतले, पापडाचं पीठ मळलेलं आहे घरी आणि आता फुलं खुडायला आले आणि फुलं खुडल्यानंतर मग पॅकिंग वगैरे करायची. तर चला बघत राहा व्हिडिओ माझावाला. आणि बघा उन्हाळा आला, कामाची दाटी वावरात पण आणि घरी पण महत्त्वाचं आहे, करणे गरजेचं आहे. आणि फुलं बघा किती आता मोठे मोठे झालेले, हे पण खुडणं गरजेचं आहे. तर असं निवांत असं नाहीच अजिबात शेतकऱ्याचं जीवन. आणि भक्तीला म्हटले घरी खेळ, तिला आंघोळ घालायची. बघा आज भक्तीची आंघोळ पण नाही, काहीच नाही. माझ्या मागं मागं हिंडू राहिली केव्हाच्या धरून. आणि आमच्या भक्तीने काल वडे खुडले, हा ना बाई, खुडले ना तू वडे? काय केलं? नाही बोलणार. नीट खुडायचं बाई, तुला अजून नाही, तू लहान आहे बाई, नाही जमणार तुला. तर फुलं खुडून आलो आणि आता टाकीत बंडल टाकले आणि सासूबाईची चालली होती पापडांची तयारी आणि बसले लगेच पापड लाटायला. आणि माझ्या इथल्या मळ्यातल्या भाच्या बाई त्या पण आलत्या पापड करायला मदत आम्हाला. तर आम्ही दोघी तिघींनी मग पटापट पापड लाटून घेतले. पापड लाटल्यानंतर परत मला पॅकिंग पण करायची आहे आणि जास्त पापड होते त्यामुळं आज थोडंच पीठ मळलेलं आहे ना, तर जेवढे होईल तेवढे चला आता पापड करून घेतो.
आणि पीठ कमी आलं परत सासूबाईंनी पीठ मळलं आणि आमचं चालू आहे पापड लाटायचं काम अशा प्रकारे. तर पापड निम्मे शिम्मे झाले आणि ही व्हिडिओ आहे ती दुसऱ्या दिवशीची सकाळची व्हिडिओ तुमच्यापर्यंत येऊ राहिली. तर आम्ही कुरड्याचं पण भिजत टाकलं होतं, मग ते पण दळणं गरजेचं होतं, गाळायचं पिळायचं आणि चीक बसला पाहिजे. तर सकाळी लवकर उठून दळून आणलं आम्ही गावातून आणि लगेच ते गाळाय पिळायला बसलो आहे. तर असे तीन पाण्याने ते गव्हाचा कोंडा धुवायला लागतो, त्याच्यामुळं खूप वेळ लागतो. कुरडई कशी कशी गरगरीत अशी मस्त दिसते, पण त्याच्यासाठी किती कुटाणे करायला लागत्या तुम्ही बघू शकता. तर खूप मेहनत घ्यायला लागते कुरड्या करायची, कारण चीक पण चांगला पडला पाहिजे, त्यामुळे ते व्यवस्थित असं गाळून घ्यायचं. हे असं पंचपात्रीला एक आम्ही कपडा बांधला फाळं आणि त्याच्यावर चाळणी ठेवून मग हे मी जे गाळू राहिले ते त्याच्यामध्ये परत गाळून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये तांब पण नाही गेली पाहिजे गव्हाची चिकटपणा. जर तांब गेली तर मग काळपट आणि लाल कुरड्या येतात, त्यामुळे एकदम शुभ्र शुभ्र कुरड्या जर पाहिजे असेल तर आपल्याला जे गाळ्या पिळायची मेहनत घ्यायला लागते. तर माझी सासूबाई आणि मीच आम्ही सकाळचं मग लवकर उठून घरातलं सगळं आवरून घेतलं आणि लगेच कुरड्यांचं गाळ्या पिळायला. तर आज पण फुलं आहे, पण म्हटलं चला आधी हे गाळून पिळून घेऊ. आणि बघू शकता आजूबाजूला पसारा पण खूप आहे, धुणं पण धुवायचं पडलं आहे, पण आधी हे सकाळी सकाळी लवकर गाळून पिळून घेऊन व्यवस्थित ठेवून द्यायचं, म्हणजे जेणेकरून चीक चांगला बसला पाहिजे. आणि असं काही नाही, विकत पण कुरड्या मिळत्या, विकत पण पापड्या मिळत्या, पण आम्हाला विकत जास्त आवडत नाही, मिस्टरांना विकत नाही आवडत, त्याच्यामुळे ते बोलत्या टाईम काढून गावाना पण घरी थोडं थोडं व्यवस्थित करायचं आणि घरचंच ते खायचं. तर आता आमचं चालू आहे गाळा पिळायचं काम आणि बघू शकता एका पाण्यात इकडून गाळून तिकडं लगेच चाळणीत वतायचं ते आणि तो ढवळा ढवळा मस्त असा चीक बाजूला पडून राहिला. आणि हा जो कोंडा उरतो मग तो गाईला घालून द्यायचा, जेणेकरून कोंडा पण गव्हाचा वाया नाही जात. आणि तुम्हाला सांगू का, कोंड्याची पण भाजी करता, तर मी तुम्हाला कोंड्याची भाजी कशी करायची ते पण सांगाल, कारण हा गव्हाचा जो कोंडा आहे ना याची भाजी खायला खूप मस्त लागते. तर मी दरवर्षी कुरड्या केल्या का पहिले मला त्याची भाजी करायला लागते. आणि अशा प्रकारे आम्ही चीक पंचपात्रीमध्ये मस्त चाळणीच्या साहाय्याने आणि त्या फडक्याच्या साहाय्याने गाळून घेतला आहे आणि अजिबात म्हणजे त्याच्यामध्ये तांब जाऊन नाही दिलेली. तर सासूबाईचं चालू होती काहीतरी बडबड, आमची चालू होती कुरड्यांची गाळायची. आणि भक्ती बघा कशी मागं मस्ती करू राहिली.
तर आता आमच्या कुरड्याचा शेवटचा चीक राहिला आणि गाळून पिऊन आता झाल्यासारखंच आहे. आणि जो हा लास्ट राहिला होता कोंडा, आता एका पाण्याने चांगला स्वच्छ धुवून घ्यायचा आणि मग नंतर हा गाईला टाकून द्यायचा खायला आणि मग झालं. आणि मग रात्रभर मस्त थंड याच्यामध्ये चीक ठेवायचा आणि मग मस्त चीक बसतो. तर उद्या कुरड्यांची पण तुम्हाला व्हिडिओ मी नक्की तुमच्यापर्यंत शेअर करेल. तर चला आता मी जाते भांडे वगैरे घासून फुलं.
आता घरी कुरड्यांचं गाळून पिऊन ठेवलं आहे, काम सगळं आवरलं आहे, पण आता आलं आहे फुलाचा टाईम आणि आता आले मी फुलं खुडायला. आणि ऊन झाले, 11 वाजले सकाळचे, पण आपलं रोजचं काम ते केलंच पाहिजे ना. मिस्टर केव्हाचे आले वावरात, कारण मी घरी कुरड्यांचं गाळ पित होते ना, मग त्यांना आता मी गार गार पाणी घेऊन आले मस्त.
तर आल्यानंतर लगेच फुलं खुडायला लागले आणि बंडल रेडी झाला आहे. आता तो पाण्यात टाकायला न्यायचा आहे. बघू शकत्या आता एकदम पातळ पातळ रान दिसू राहिलं. आणि फुलं खुडल्यानंतर मग परत मला कपडे धुवायचे होते, धुणं धुवायला आले मी घरी. म्हणजे आज दिवसभर काम चालूच आहे आणि उन्हाळ्यामुळे आज माझ्या कामाची खूपच आता धावपळ होऊ राहिली. एवढ्यामध्ये आराम पण भेटत नाही, बसायला पण भेटत नाही, सारखं कामच चालू आहे माझं. आणि धुणं धुतल्यानंतर लगेच पॅकिंग पण करायची, बॉक्स भरायचे. तर पॅकिंग वगैरे झाली आणि आता बॉक्स भरायचं काम चालू आहे. पॅकिंगची व्हिडिओ काही जास्त टाकली नाही मी, कारण मोबाईल पण चार्जिंग नव्हता. म्हटलं चला. आणि मिस्टरांनी बॉक्स वगैरे आवळले आणि आता ते गावात नेऊन ठेवायचे नाव टाकून. तर चला, कशी वाटली व्हिडिओ माझी? नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye.